एका व्यक्तीने येऊन प्रश्न केला की स्वामीजी, माझा नवीन विवाह झालेला आहे आणि माझ्या परिवारामध्ये उत्तम चांगली सुसंस्कारित संतती जन्माला आली पाहिजे, यासाठी मी काय केले पाहिजे, मला उपाय सांगा. त्याचे बोलणे ऐकून मला रामायणाची आठवण झाली. मी त्याला म्हणालो, उपाय आहे. राजा दशरथासारखा महान राजा ज्याला संतती नव्हती, आपल्या सद्गुरूंच्या आज्ञेनं राजा दशरथानं पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ केला. पुत्र कामेष्टी नावाच्या यज्ञाच्या प्रभावानं राजा दशरथाच्या पोटी साक्षात प्रभू रामचंद्रांना जन्म घ्यावा लागला. म्हणून तुम्ही पण यज्ञ करा. तो भक्त म्हणाला, स्वामीजी तुमचं म्हणणं ठीक आहे हो, पण आताच्या युगात यज्ञ करणं हे मला शक्य आहे का? इतकं यज्ञाच्या नियमांचं पालन करून माझ्या घरी यज्ञ आयोजित करणं हे शक्य आहे का? मी म्हणालो, अगदी शक्य आहे. 25 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या पर्वकालामध्ये श्री क्षेत्र वेरूळ, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पूज्य जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा संपन्न होतोय. आणि या कार्यक्रमामध्ये पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांच्या प्रेरणेने शिवशक्ती मनोवांछित अतिरुद्र स्वाहाकार महायज्ञ तब्बल 751 कुंडांचा संपन्न होतोय. विचार करू नको, 3 दिवस त्या यज्ञामध्ये सहभागी हो, त्या यज्ञ पूजेचा प्रसाद फळ प्राप्त कर. नक्कीच तुझ्या परिवारामध्ये चांगली संतती आणि तुला चांगली संपत्ती प्राप्त होईल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. कारण यज्ञ करण्याकरता शास्त्र विधान आहेत, शास्त्र आधार आहेत. म्हणून नक्कीच 3 दिवसाच्या यज्ञामध्ये सहभागी होऊन बाबांचा आशीर्वाद प्राप्त कर. तर या पवित्र यज्ञामध्ये सहभागी व्हा आणि एकदा नक्कीच अनुभव घेऊन बघा. अधिक माहितीसाठी दिलेल्या संपर्क नंबरवरती संपर्क करा आणि आपले काही प्रश्न असले तर नक्कीच आपण विचारा. शास्त्र आधारे आपल्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला दिल्या जातील.